आपल्या जावायला तिकडं पुण्यात 15,000 आहे. त्या 15,000तलं 5,000 खोली भाडं आहे, 1,000 घ्यायचे. किती झाले रे पोरांनो? आता तुमच्या बाजूने मोठ्यानं तरी बोला. 5,000 खोली भाडं, 1,000 सिलेंडर, किती झाले? मोठ्यानं जरा. 6. आता 3,000 किराणा, किती झाले? 9. आता त्याला कमीत कमी महिन्याला 1,000 रुपये दुधाला, किती झाले? 10. त्याला कमीत कमी ऑफिसला जाऊन यायला पेट्रोल 2,000चं महिन्याला, किती झाले? वाजले न त्याचे 12. राहिले किती? आता गुड्डी सोपी का तुमची? तिला महिन्याला 1000 रुपये पुरतील का पार्लरला? किती झाले? 13. राहिले किती? आता मला सांगा, डॉक्टर इतर खर्च 1000 रुपये, किती झाले? 14. राहिले किती? 2 वर्षाची बचत किती झाली? 12 दुणे किती झाले? मग झाला गुड्डू.